क्षयरोग किंवा ट्युबरक्युलॉसिस, ज्याला आम्ही डॉक्टर कॉक्स असं म्हणतो. टी बी किंवा ट्युबरक्युलॉसिस हे नाव ऐकल्यानंतर आपल्या सगळ्यांसमोर एकच चित्रीकरण उभं राहतं, ते म्हणजे सतत खोकत असणारा रुग्ण. नो डाऊट पल्मोनरी ट्युबरक्युलॉसिसमध्ये सगळ्यात महत्त्वाचं हे लक्षण दिसून येतं. पण ट्युबरक्युलॉसिस हा फक्त लंग्सचा किंवा फुफ्फुसांचा नसून तो इतरत्र ऑर्गन्सचाही होतो. तर या इतरत्र ऑर्गन्सच्या होणाऱ्या ट्युबरक्युलॉसिसमध्ये वेगवेगळी लक्षणं दिसून येतात, पण सगळ्यात कॉमनली जो दिसून येतो तो आहे हा पल्मोनरी ट्युबरक्युलॉसिस, ज्या जो आपल्याला जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के लोकांमध्ये दिसून येतो. तर काय आहे हा ट्युबरक्युलॉसिस, कशामुळे होतोय, त्याची लागण कशी होते आणि जर का ट्युबरक्युलॉसिसच्या पेशंटसोबत आपला कॉन्टॅक्ट येत असेल तर त्या त्याची लागण व्हायला नको म्हणून आपण काय काळजी घेऊ शकतो ते जाणून घेऊया अगदी साध्या आणि सोप्या लँग्वेजमध्ये. हॅलो एव्हरीवन, मी doctor Snehal Kulkarni. Stay fit and stay healthy with doctor Snehal Kulkarni या प्रवासामध्ये मी आज आपणा सर्वांना ट्युबरक्युलॉसिसविषयी एक थोडक्यात आणि महत्त्वाची माहिती देणार आहे. क्षयरोग किंवा ट्युबरक्युलॉसिस हा एक जीवाणूजन्य आजार आहे, अर्थात हा बॅक्टेरियल डिसीज आहे. एकेकाळी या आजाराचा समावेश दुर्धर आजारांमध्ये होत होता. दुर्धर आजार म्हणजे कधीही बरे न होणारे आजार, पण आज असं नाही आहे. आज परिस्थिती बदललेली आहे, यावर उपचार उपलब्ध आहेत आणि हा आजार पूर्णपणे बरा देखील होतो. चला तर प्रथम जाणून घेऊया हा आजार अर्थात ट्युबरक्युलॉसिस होतो कशामुळे. क्षयरोग अर्थात ट्युबरक्युलॉसिस हा मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलस नामक एका जीवाणूमुळे होतो. इसवी सन अठराशे ब्याऐंशी साली डॉक्टर रॉबर्ट कॉक म्हणून जे एक शास्त्रज्ञ होते त्यांनी या मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलॉस नावाच्या जीवाणूचा अर्थात बॅक्टेरियाचा शोध लावला. त्यानंतर त्यांनी जागतिक शास्त्रज्ञांच्या परिषदेत हा प्रबंध मांडला आणि चोवीस मार्च रोजी त्याला मान्यता मिळाली आणि म्हणूनच चोवीस मार्च हा दिवस जागतिक ट्युबरक्युलॉसिस डे किंवा World Tuberculosis Day म्हणून साजरा केला जातो. तर जेव्हा हा आजार पसरतो कसा हे जाणून घेऊया. जेव्हा तुमचा कॉन्टॅक्ट क्षयरोगाच्या रुग्णाशी येतो आणि क्षयरोगी जो आहे तो बोलतो, शिंकतो किंवा खोकतो खोकलतो, त्यावेळेस त्या जीवाणू तो जीवाणू थ्रू एअर निरोगी व्यक्तीच्या शरीरात प्रवेश करतो आणि निरोगी व्यक्तीच्या शरीरात प्रवेश केल्यानंतर त्याला लगेच लागण होत नाही, तर तो काही मृत अवस्थेत पडून राहतो. जवळजवळ आत्ताच्या रिसेंट याच्यानुसार जे कळलं आहे त्यामध्ये पस्तीस टक्के लोकांमध्ये हा बॅक्टेरिया मृत अवस्थेत आढळून येतो. परंतु जेव्हा तुमची इम्युनिटी कमी होते त्यावेळेला तुम्हाला ह्या ट्युबरक्युलॉसिसची लागण होत असते. म्हणूनच इम्युनिटी ही खूप महत्त्वाची आहे. इम्युनिटी कशी वाढवावी किंवा इम्युनिटी बिल्डअप कशी करावी, ती कशी टिकवावी याविषयी मी सेपरेट व्हिडिओ बनवणारच आहे. परंतु ह्या व्हिडिओच्या शेवटी देखील मी काही छोटे टिप्स दिल्या आहे. I hope की ते तुम्हाला सर्वांना हेल्पफुल ठरेलच. या पुढे जाणून घेऊया ट्युबरक्युलॉसिसची लक्षणं काय असतात.
सतत दोन आठवड्यांपेक्षा जास्त काळासाठी खोकला असणे, वजन कमी होणे, भूक मंदावणे, त्याबरोबर इम्युनिटी कमी होणे, सारखं सारखं आजारी पडणे, संध्याकाळी किंवा रात्रीच्या वेळेस एक मंद असा ताप असणे, अर्थात लो ग्रेड फीवर असणे, ही अशी लक्षणे ट्युबरक्युलॉसिसच्या पेशंटमध्ये दिसून येतात. पण ही लक्षणं दिसली म्हणजे ट्युबरक्युलॉसिस आहेच असं होतं का? तर अजिबात नाही. जर काही लक्षणं दिसत असतील तर तुमच्या डॉक्टरांना कन्सल्ट करायचं आहे. डॉक्टर त्यानंतर काही टेस्ट करून घेतात, ज्यामध्ये चेस्ट एक्सरे येतो आहे, स्पुटम एक्झामिनेशन येतं आहे, यांसा यासारख्या काही टेस्ट होतात आणि त्यानंतर तुमचं डायग्नॉसिस होऊन पुढे तुम्हाला ट्युबरक्युलॉसिस आहे की नाही हे डायग्नॉसिस होतं आहे. तर ही झाली ट्युबरक्युलॉसिसची लक्षणे. पुढे ट्युबरक्युलॉसिसच्या रुग्णाशी संपर्क येताना काय काळजी घेतली पाहिजे हे जाणून घेऊया. ट्युबरक्युलॉसिस होऊच नाही किंवा ट्युबरक्युलॉसिसच्या पेशंटशी जर सतत कॉन्टॅक्ट येत असेल तर पुढील काळजी घेतली गेली पाहिजे. त्यात पहिली गोष्ट आहे मास्क यूज करणे. फेशियल मास्क हे यूज करणं खूप महत्त्वाचं आहे. ते थ्री लेअर असलेला ऑलवेज बेटर. त्यानंतर दुसरी गोष्ट, एक समतोल आहार असला पाहिजे. समतोल आहार असल्यानंतर इम्युनिटी स्ट्रॉंग राहते आणि जशी तुमची प्रतिकारक क्षमता स्ट्रॉंग राहते त्यानंतर जरी इन केस कॉन्टॅक्ट आला ट्युबरक्युलॉसिस पेशंटशी तरीही तो जीवाणू तुमच्या शरीरात एंटर केल्यानंतर ॲक्टिवेट होत नाही आहे, अर्थात तुम्हाला त्याची लागण होऊ देत नाही तुमची इम्युनिटी. सो इम्युनिटी स्ट्रॉंग ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर का अफेक्टेड पेशंटशी कॉन्टॅक्ट येतो आहे तर कॉन्टॅक्ट आल्यानंतर हात स्वच्छ धुवा. यासारखी काळजी आपण ट्युबरक्युलॉसिस पेशंटच्या कॉन्टॅक्टमध्ये आले आल्यावर घेऊ शकतो. तर या प्रकारे आपण ट्युबरक्युलॉसिस या आजाराविषयी आज माहिती बघितली आहे. Don't forget to subscribe. Subscribe केल्यानंतरच तुम्हाला पुढची माहिती ही अपडेट होत असणार आहे. And also please share this video with your friends and family आणि त्यांनाही ट्युबरक्युलॉसिस अथवा क्षयरोगाविषयी जागरूकता निर्माण करूया. धन्यवाद.